रत्नागिरी शहरातून मतदानाला चांगलाच प्रतिसाद दिसून येत आहे. पदवीधर मतदार सकाळपासूनच मतदान केंद्रावर आले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघात 13 उमेदवार रिंगणात उभे आहे. काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच मुख्य लढत नेहमी होत असते. काँग्रेसकडून रमेश कीर तर भाजपकडून निरंजन डावखरे उमेदवारीच्या रिंगणात उभे आहे. निरंजन डावखरे सलग 2 वेळा कोकण पदवीधर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघ विधान परिषद महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचं त्यांच्या संपूर्ण मतदारसंघामध्ये केलेलं काम, शिक्षकांचे, पदवीधरांचे त्यांनी मांडलेले प्रश्न त्यांना मिळवून दिलेला नाही. मला विश्वास आहे निरंजन डावखरे हे विक्रमी मताधिक्यानं विजय होतील, यावेळेस ते हॅट्रिक साधतील. महायुतीचे सर्व उमेदवार चांगल्या मतांना यशस्वी होतील, विजयी होतील असा माझा विश्वास आहे. उमेदवारानं केलेलं काम, महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेलं विकासाचं काम ही महायुतीची जमेची बाजू आहे. त्यामुळे लोकसभेमधलं वातावरण आणि आत्ता संपूर्ण विकासासाठी लोकांचा कल हा नक्कीच महायुतीच्या बाजूने आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की ॲडव्होकेट निरंजन डावखरे हे विक्रमी मताधिक्यानं निवडून येतील.